जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी.
या बातमीचे प्रायोजक आहेत इमेज एंटरप्राइजेस.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती शिवलीला सोसायटी या ठिकाणी हर्ष उल्हास आनंदात प्रत्येक विंगमधून ए बी सी डी हे चार विंग आहेत. या या सर्वांनी मिळून, सर्व सदस्यांनी मिळून हर्ष उल्हास आनंदात या ठिकाणी साजरी केलेली आहे.
उल्हासनगर कॅम्प नंबर चार येथील शिवलीला रेसिडेन्सीमधील समस्त रहिवासी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
आणि ह्या सोसायटीमधून शिवजयंतीनिमित्त एक संदेश दिलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक कार्य केले होते, त्या कार्याबद्दल या सोसायटीतून एक मोठा संदेश दिलेला आहे. आणि तो संदेश असा आहे की समता, बंधुत्व व एकता ही कायमस्वरूपी राहावी असा या जयंतीचा उद्देश आहे. आणि या सोसायटीमध्ये चार विंग आहेत, हे चारही विंग हर्ष आनंदात उल्हासात राहून सर्व प्रकारच्या जयंती साजरे करतात. छत्रपती शिवाजी महाराज असो, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा इतर सण असो, कोणतेही सण जयंत्या हे सर्व सदस्य हर्ष उल्हास आनंदात साजरे करतात.
साहेब, किती वर्षापासून इकडे जयंती साजरी करत आहात?
सर, हे आता हे आमचं पाचवं वर्ष आहे. पाच वर्षापासून आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत.
हा कार्यक्रम अगदी सुंदर असा सा सादरीकरण केलं आहे. त्याबद्दल पहिल्या प्रथम म्हणजे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांचं मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. खरोखर असं एक एकमेकासाई होऊ अवघे धरू सुपंथ, आपण एकमेकाला सर्वांना आप- आज आपण ह्या बिल्डिंगमध्ये राहतो म्हणजे आपण एका गावामध्ये राहतो असं समजायचं. कारण का आ- आम- जरी मी ह्या ठिकाणी असलं, मी माझे नातेवाईक लांब आहे, परंतु आज ह्या ठिकाणी मी आहे म्हटल्यानंतर आज सर्व जे आहे ती माझी आहे.
कॅमेरामॅन हर्षद पठाडेसह प्रतिनिधी विशाल खरात, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.